वेगवेगळ्या शैलीतून प्रत्येकानं जीवन जगत असताना भौतिक परिस्थितीमध्ये आपण सगळेच जगत असतो. भौतिक परिस्थिती सुंदर असेल, आपण श्रीमंती म्हणतो, पण कलाकारांची एक वेगळी श्रीमंती असते. आणि आपल्या जिल्ह्यातील एक वेगळा श्रीमंत कलाकार कला क्षेत्रामध्ये, संप्रदायामध्ये, तमाशा क्षेत्रामध्ये, ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलेने युक्त तबला, पेटी, हार्मोनियम, ढोलकी, गायन, ऑर्गन या सगळ्या पद्धतीनं खरं तर आणि जुन्या काळापासून म्हणजे अगदी राठोड गुरुजीपासून अगदी आत्ताच्या नवपिढीपर्यंतच्या कलाकारांना आदर्श असं व्यक्तिमत्व म्हणल्यानंतर शंकरराव रिटकवलीकर.
अध्यात्माची त्या दृष्टीने अनेक जण डोळस झाले असं मी म्हणेन. या डोळस माणसाबद्दल, या अध्यात्मातला एक डोळस माणूस, या माणसाला आम्ही कोरेगाव छोटा गंधर्व प्रतिष्ठानच्या वतीनं जो सन्मान छोटा गंधर्व पुरस्कार देऊन सन्मानित केलं, आम्ही छोटा गंधर्व प्रतिष्ठान खरोखर भाग्यशाली समजतो की अशा एका थोर व्यक्तीला आम्ही सन्मानित करू शकलो.
सालामध्ये माझं कॉलेज जीवन संपून मी त्यांच्या जवळ आलो. त्याने मला जवळ घेतलं आणि म्हणले, तुला पांडुरंग बापूराव गुडेकर तुला नाव चालवायचं आहे, तू माझ्यापासून शिक, मी काय म्हणतोय ते. आणि खरोखर बुवाने मला एका एका गुरुप्रमाणे मला शिकवलं. मला
जिथं जायचे ऑल ह्याच्यात महाराष्ट्रात तिथंही मला त्यांनी हाक मारायची, मी तिथं त्यांना घेऊन जायचो. मला पेटीमधला गायनातला सा कळत नव्हता, पण गुरुजींनी मला भरपूर ज्ञान दिलं, भरपूर फिरवलं. जिथं जिथं चुकल तिथं लय प्रेम माझ्यावर.
या जावळी तालुक्यात जवळजवळ सगळा जावळी तालुका फिरवणारी एक व्यक्तिमत्व म्हणजे शंकर पवार गुरुजी होते. या तालुक्यातलं गाव ना गाव भजनाकरता मला त्यांनी लहानपणापासून खूप प्रोत्साहन दिलं आणि अगदी कला कशी असावी नाव करण्याकरता माझ्या वडिलांवरती त्यांचं खूप प्रेम होतं. माझे वडील जाऊन आज एक वर्ष पूर्ण होते, परंतु आज वडिलांच्या कार्यक्रमाला येऊन ज्या व्यक्तीने मला असं सांगावं की बाळा, वडिलांची पुण्यतिथी कायम चालू ठेव आणि ही पुण्यतिथी आपण कायम सुरू करू. वडिलांच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावणारी एक व्यक्ती होती आणि वडिलांच्या पाठीमागं पूर्णपणे निर्धास्तपणे मला आधार देणार असं हे व्यक्तिमत्व होतं.
तर हे परमेश्वराची दिला की अशी व्यक्ती म्हणजे आमच्यासारख्यामध्ये वेड्या माणसाला सुद्धा शहाणं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ज्याला सुर येत नव्हतं त्याला सुरात आणण्याचं काम त्यांनी केलं, ज्यांना ताल कळत नव्हतं त्यांना तालात आणण्याचं काम केलं. असे हे महान व्यक्ती आपल्यातून आज निघून गेलेले आहे. बरंच त्यांच्यासारखं बोलण्यासारखं आणि त्यांच्या सहवासात आम्ही सुनील अण्णा धनावडे आणि मी कायम त्यांच्या सहवासात होतो की जिथं जिथं ते बोलवतील त्या ठिकाणी आम्ही जात होतो. पण आज बोलण्याचं जेवढं हे पाहिजे म्हणजे मराठा क्रांती मोर्चा असू द्या, त्या ठिकाणी सुद्धा मोठे त्यांनी पोवाडे गायले. आमचं त्यांनी त्यांना सांगितलं ना, आम्ही नुसते बोललं की असं असं करायचे की ते लगेच तेवढं हे करायचे. त्यानंतर बोंडरवाडी धरण कृती समितीमध्ये आम्ही सक्रिय आहोत. त्या ठिकाणी सुद्धा मोका साहेबांचं असंच त्यांच्यासारखंच आमच्या सहवासातून जाणं झालं, तर त्यांच्या जीवनावरती सुद्धा त्यांनी पोवाडा एक 10 मिनिटातच त्यांनी केला. एवढं मंत्रमुग्ध त्या हे केलं की अख्खा भरलेला हॉल होता तो ते अश्रुनयनाने हे होत होता. तर म्हणजे इतकं की त्यांना जे जे काय आता कालच्याला सुद्धा परवाला आम्ही किती 15 ते 20 मिनिटांमध्ये शहीद तुकाराम ओंबळेच्या बद्दल त्यांना जी माहिती संपूर्ण दिली आणि त्यांनी तंतोतंत तशी म्हणजे त्यांनी 3 भावगीतं सुद्धा त्यांच्यावरती हे केले, मोठा एक पोवाडा त्यांनी हे केलेला आहे. ते सर्व आज आम्ही धावणार आहोत. मी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की या कुटुंबाला त्यांच्या ताकद देण्याची आणि त्यांना चांगल्या ठिकाणी स्थान मिळावं.